कुठे जायचं आपल्याला?
ठाण्याला.
कशाला?
गाडी आणायला.
कोणची?
त्यांची.
त्यांची नाव काय त्यांची?
विपुल चाचू.
विपुल चाचूची गाडी आहे ना. तर चाललो आम्ही आता रेडी. तर सर्वजण झाले ऑलरेडी, 3 का 4 गाड्या गेलेल्या आहेत. पोचलो आम्ही महिंद्रा शोरूमला. महिंद्रा आहे बघा. आता गाडी आतमध्ये पार्किंगसाठी चालवले. बघूया किती जण आल्यात. आई शपथ सांगतो ना, एवढी जण आले. गाडी एक घ्यायची, पूर्ण पंटर घेऊन आलो आम्ही. आता बघू शकता सर्वांची ग्रँड एंट्री घ्यायची आहे ना. ग्रँड एंट्री ना, सगळी जण आले ना. आणि ग्रँड एंट्री पाहिजे आता सगळ्यांची. सगळी जण चालली एंट्री करण्यासाठी. ए विपुल बघ, तुला नको घेऊ बोलतो, सरळ सरळ तुला हार बांधायला घेऊन आले, हे बाहेर काढ. आता घेतलाय हार, मस्तपैकी गुलाबाचा हार घेऊन आलाय. तर बघूया, कॅमेरामॅन नाशिकवरून आलाय. 2 3. अरे या टाइमपास नका करू रे, मागचा सपला. Wow, hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालोय मस्त बँकेमध्ये जायला. सकाळचे वाजले 10 वाजून 5 मिनटं झाले आणि दुसरं कुठं जायचं आहे तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये समजत असेल, पण तो ब्लॉग तुम्हाला लेट बघायला भेटेल. चल पटापट कोणत्या उशीर न करता निघू, पहिला बँकेमध्ये जाऊन येऊ आणि मग जायचं आहे विपुलची गाडी आणायला. कोणती गाडी आणि कुठं जायचं आहे ते तुम्हाला दाखवेलच मी. पहिला गाडी वगैरे पुसून घेतो. चला डायरेक्ट आता बँकेमधून निघल्यावरच भेटेन त्यांच्या घराजवळ जाताना. काहीच बँकेतून आलो, पुन्हा फ्रेश झालो. अवतार असा बेकार झाला होता ना, काय सांगू. आता विपुलच्या घराजवळच आलो आणि JCB सुद्धा लावली होती, मग I think बंद केली. काय त्याला पण जमलं ना काम करायला. कुठं चालले सकाळ सकाळ? जा, बोलू नको जा माझ्याशी. तर चाललो आता. JCB लावली होती ती बंद केली, कारण की त्याला कपची काढताच येत नाही. तर बघूया आता जाऊन देता कसा काय तर. मला बोलो बंद केले, पुन्हा लावली. दगड बघा किती मोठे मोठे निघाले. बघा पूर्ण लेवल करायचं म्हणजे बसापुरती झाला पाहिजे. तर काही दिवस राहिले सप्त्याला. पोचलो बघा, विपुल कसा रेडी झाले. नाना सुद्धा मस्त कुर्ता घातले व्हाईट व्हाईट. थार गाड्याचाच प्रॉब्लेम चालू आहे.
डेंजर एकदम गटू बघा. काहीच मस्तपैकी आता बसलो गाडीमध्ये, जायचं आपल्याला ठाण्याला.
हा या पप्पा टाटा कर.
कुठे जायचं आपल्याला? कशाला?
पप्पा टाटा कर.
कोणची? त्यांची नाव काय त्यांची?
<laughs>
विपुल चाचूची गाडी आहे ना. तर चाललो आम्ही आता रेडी. तर सर्वजण झाले ऑलरेडी, 3 का 4 गाड्या गेलेल्या आहेत मस्तपैकी.
आम्ही चाललो भू. बघ वाचलं होतं का वाचून गलशील.
ना आम्हाला झाला उशीर थोडा, माझं काम होता बँकेमध्ये, तो तर झालाच झाला.
काय
आणि आता ह्यो पण काम करायचंच आहे.
आता ना नंतर गाडी बसल्यावर पूजा करणार.
मगाशी तुम्हाला दाखवलं की सप्त्याची तयारी जोरान चालू आहे, तो सुद्धा ते पण हँडल करायचं आहे.
बस बस इथं बस या बस बस.
तुम्हाला दाखवेलच पुढं कसं काय होईल ते.
ये घे मोबाईल घे.
कंटिन्यू ब्लॉगमध्ये नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आता डायरेक्ट भेटू आपण ठाण्याला.
मला बस ना.
पोचलो आम्ही महिंद्रा शोरूमला. महिंद्रा आहे बघा. आता गाडी आतमध्ये पार्किंगसाठी चालवले. बघूया किती जण आल्यात. आई शपथ सांगतो ना, एवढी जण आल्यात. गाडी एक घ्यायची, पूर्ण पंटर घेऊन आलो आम्ही. आता आम्ही तर 5 जण गाडीमध्ये आहे, 2 लहान मुलं आहेत. आता त्यांच्यासोबत ते 4 जण आहेत समोरच्या गाडीमध्ये. नानाचा मागे थांबलाय रेंज रोवर घेऊन, आणि अजून 2 का 3 गाड्या आधी आलेल्या आहेत, अजून येणार आहेत बघ. काय किती सांगू शकत नाही. तर चला आता आतमध्ये जाऊनच भेटू तुम्हाला. हेच पोहोचलो आम्ही शोरूमला. आता बी इलेक्ट्रिक बघतोय. कोण पत्या घेता? अरे घे, जीत गेल ना, जीत 100% गेल. कधी रे येशील ते पण सांगा मला.
नको रे, एवढी भारी काली आपली.
हा 008 ना. बघू शकता मस्त XUV 700 आणि महिंद्राचा शोरूम.
आपण लवकर गाडी घेऊन शूटला जाऊ.
कुठली? हा जाऊ ना नक्की ना बाबा, बस का नाना घेणार ही गाडी 100% येणार आहे काही दिवसामध्ये. हेच चालू आहे आता एंट्री घ्यायला मस्तपैकी, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ बनवायचे त्यासाठी दुसरा मोबाईल सुद्धा घेतलाय. आता गाडी गेले बाहेर घेऊन. इथं पार्किंगचं लय वांदे झाले, पण इलेक्ट्रिक गाड्या जाम आल्यात आज. हे बघा, तर बघूया चला. येतं गाडी घेऊन विपुल त्यांची 1331. आता हिला पण तोच नंबर आहे का नाही तुम्हाला दाखवेलच मी. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
आता बघू शकता सर्वांची ग्रँड एंट्री घ्यायची आहे ना, ग्रँड एंट्री ना, सगळी जण आले ना ना, आणि ग्रँड एंट्री पाहिजे आता सगळ्यांची. सगळी जण आली एंट्री करण्यासाठी. एक खास माणूस बोलवलाय व्हिडिओ काढायसाठी, तो वाला समोरचा आहे बघा, तो वाला. तर त्याला काहीतरी बोलवलंय, कुठून, नाशिकवरून आलाय तो व्हिडिओ काढण्यासाठी. डेंजर सीन. आपली फ्रीमध्ये आहे, तर पटापट आपण पण एंट्री करून घेऊ. आणि त्याची व्हिडिओ कधी येईल ती ना माहिती, पण आपली आजच्या आजच भेटेल तुम्हाला बघायला. ही व्हिडिओ ब्लॉग उद्या बघायला भेटेल.
नाशिकवरून व्हिडिओवाला मागवलाय.
नाशिकवाला मग तेच बोललो ना मी त्याला, ते विपुलसाठी तेच बोललो मी, बरं 5 ते 6 हजार रुपये घेणार घेणार, तर त्याला पहिलाच बोललेलो.
हो, मस्त काम चाललंय.
चाललंय पण त्यांनी आतमधलं शूट केला का पहिला?
हो हो, तो अगोदर आहे.
हा मग मी लेट झालो ना, आता मला करायचं आहे ना, तोपर्यंत ही एंट्री घेऊन करून टाकू आपण. दोन्ही कॅमेरे चालू आहेत आपल्या, तर त्यांचा चालू आहे सेटअप. बघू शकता पोझिशन म्हणून उभे राहिलेले आहेत सगळी जण. <laughs>
ठीक आहे, या.
रेडी.
या. कॅमेऱ्यात नका बघू, डायरेक्ट या शोरूम कडे वरती बघा.
पोहोचलो मस्त आहे की आतमध्ये शोरूमच्या, आणि गाडी अजून रेडी होते, रेडी नाही झाली. कलर कोणता आहे तुम्हाला नंतर दाखवतो. अजून ही एक आहे, ही सुद्धा डिलिव्हरी आहे, पण तिचा पण साफसफाई चालू आहे अजून. आणि भाई लोक बघा कसा. <laughs> हॅलो. आणि एवढी जण आलेत ना एक गाडी घ्यायला, का हिशोब ना. तर आज काय बोलशील, आज किती जण आले तुम्ही ते सांग.
30 जण.
30 जण. खरंच जास्त घेऊ, नक्की कोणाला घेऊ ते सांग तू.
काय?
हायलाइट कोणाला करायचा?
गाडीला.
गाडीला. गाडी आता बोनट ओपन केलं मस्तपैकी, हार वगैरे लावायला जा ना, मदत करा ना थोडी हार लावायला.
माणूस संपले आम्हाला.
हा विपुल जाऊन दे चल.
विपुल गेला.
<laughs> ए विपुल बघ, तुला नको घेऊ बोलतो, सरळ सरळ तुला हार बांधायला घेऊन आले, बाहेर काढ. आता घेतलाय हार, मस्तपैकी गुलाबाचा हार घेऊन आलाय. तर बघूया, कॅमेरामॅन नाशिकवरून आलाय, तो नुसतं भडकले यांच्यावर जाम म्हणजे जाम. शोरूम वाले मधी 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 करतात ना, शॉर्ट व्हिडिओ काय बनवायला भेटत ना. आणि इथं आरटी करतोय आपला मस्तपैकी सिनेमॅटिक. हा हा एक नंबर सीन, कडक एकदम.
लावते फक्त.
आणि मस्त असा रेड लाईटचा वरती जो लावले ना LED, तर बंदच नाही करत, कधीपासून सांगतो बंद करायला.
तुला ते व्हिडिओ मध्ये चांगलं दिसणार नाही, प्रोफेशनल नाही वाटणार.
<laughs>
सेट करताना फक्त बघ कसा काय करायचा.
तर काहीच बघू शकता, डिस्कशन चालू आहे काहीतरी ॲपचं. डेंजर एकदम. कधीपासून चालू आहे? अजून पेपरवर काही झालेलं आहे, अजून बाकी आहे. अरे दे रे त्याला, ती घ्यायची आहे, तू दे. स्कॉर्पिओ एन कुठली घेता? रेड, ब्लॅक?
मला पण टाक.
हा,
बरेच दिवस अभ्यास नाही केला आता.
अभ्यास नाही केला ना, जेव्हा करायचा होता तेव्हा करून मोकला झालास तू ना रे. ए राज, जेव्हा करायचा होता तेव्हा करून मोकला झाला अभ्यास.
गाडीचा डांडूक
<laughs>
एक मिनिट दे मला फक्त.
बघू शकता आता चालू आहे पेपर वर्क मस्तपैकी, सिग्नेचर बाकी आहेत. तर विपुल हसतोय बघा कसा. विपुलला आता फोकसच नाही करणार मी.
10 झाले अजून बाकी.
<laughs> असं का? 10 किती 50 जण बाकी असतील. हे जेवढे प्रॉपर्टीचे पेपरच आहे ना तेवढे गाड्यांचे पेपरच आहे होता.
लोन साठी 150 सिग्नेचर केले
नेक्स्ट इयर तुम्हाला भरावा लागेल तो थर्ड पार्टीचा जो असतो ना, तो तुम्हाला भरावा लागेल. तो 5-6 हजाराचा येईल. 5-6 हजाराचा माझ्याकडनं कॉल येईल तुम्हाला. त्याच्यात ते काय काय कवर आहे ते सगळं हे आपला डिस्क्लेमर आहे.
हे एकमेकाला शिवाय द्यायचे असतील तर त्या पण द्या, एकमेकाला शिवाय द्यायचे असतील तर त्या पण द्या. <laughs> गाडी काढली आता बाहेर आणि हिने राहानी केल्या हैराण, नुसती पळत आहे पळत आहे.
ते बघ काय
हे राहा राहा, तू व्यवस्थित राहा फक्त, इथं जाऊ नको, इथंच राहा. हा तोंड बघ लगेच. गाडी आता मस्त काढली बाहेर. XUV 700 00, 700 00 ना, 700 O ना, 00 700 फक्त.
XUV 700.
700 00 00.
मग 4 00 झालं.
चार चार झाले ना, 70,000. XUV 70,000.
थांबा, मागे कोण आहे का नाही आधी बघू दे मला.
चला रेडी का?
अब्बास रेडी? 1 2 3.
3. पैकी आरतीचा ताट घेऊन आलेत.
याच्यावर करा, मोनिटर करा.
एक पाहिजे होता, दोन दोन आले, तेव्हा तर एक पण नव्हता.
बोनेटवर नाही, त्याच्या डाग डाग तर त्याच्यावर, याच्यावर याच्यावर स्वस्तिक याच्यावर. तुम्ही जास्त लावू नको तेल. आतमध्ये लावू दे, काय प्रॉब्लेम.
<laughs> आता पकडायला कोण तर सगळं पळाला, आता तुझ्या हाताने तूच ठेव.
आज जरा स्माइल कर.
तुला गाडी लाव ना आतमध्ये आपले.
फायनली गाडीची डिलिव्हरी घेतलेली आहे. आता पेड वाटतंय.
बस, अरे कशाला?
कशाला रे, कशाला एवढा, कशाला अरे एवढा कशाला? डेंजर एकदम.
1, 2, 3.
काहीच फायनली गाडी घेतलेली आहे, बघू शकता. आता बसतात सगळी जण. आता मी कोणाच्या तरी गाडीत जातो, तर बघू सीन. शोरूमच्या बाहेर तर निघालोय, अजून काही नंबर प्लेट लावली नाही बाईने. डेंजर एकदम, डेंजर सीन, हार्ड सीन झालेले. ब्रॅकेट दिले नंबर प्लेटचा, अजून रिबिन करायची. नंबर प्लेट लावणार आता?
नाही नाही.
नंबर प्लेट नाव लावणार, रॅबिट मारून फिक्स करणार, नंतर नंबर प्लेट आपण त्याच्यामध्ये फिक्स करू. आणि सेम नंबर प्लेट असणार आहे 1331. योगराज पण वाट बघतोय, कारण की विपुलची गाडी ब्रेझा आतमध्ये अटकली, अजून ती बाहेर निघे निघे तर पार्किंगला थोडा वेळ लागणार आहे. बघूया तर किती वेळ लागतो. 1:30 तर वाजून गेलेला आहे.
मग आता इथं ये सगळं गाड्या उभं.
It's finally निघालो. आता विपुल गाडी चालवत आहे आणि विपुलची गाडी विपुललाच नाही दिली चालवायला.
अरे आपली गाडी ही आहे, माझी.
ही आहे का तुझी गाडी? ती त्याची गाडी का?
त्यांनी घेतली नाही लग्नासाठी, आता ही गाडी झाली माझी.
असं आहे. त्याचं लग्न पण करायचं आहे. जर मुलगी असेल तर प्रत्येकाने दाखवा.
अरे माझा पहिला मोठा भाऊ, मग माझा पहिला मोठा भाऊ.
पहिलं मोठ्यालाच योगराजसाठी जर असेल तर नक्की कमेंट करून सांगा याच्यासाठी.
नाही नाही, याच्यासाठीच बघा तुम्ही.
माझ्या सारख्याला कोण भेटेल आता?
अरे मग काय भेटेल ना.
बरोबर बोलणार.
<laughs>
हॅलो.
पोचलो आता रेती बंदरला मस्तपैकी. आणि इकडे बघा कबूतर किती आहेत. आणि आमचं चालू आहे फोटोशूट मस्त. हे कोणती गाडी आहे नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. गाडी काय लुक आहे गाडीचा. आणि फोटोशूट चालू आहे. आणि इकडं विपुल सुद्धा आहे. अजून काही गाडी यायची बाकी आहे एक. इथं 3 गाड्या, अजून 4 का 5 म्हणजे गाड्या बाकी आहेत अजून मागे आहेत. तर बघूया. बघू शकता इकडे नुसतं व्हिडिओच बनवताना काहीच करत ना.
आणि इथे सर्व्हिस रोड असं चांगला वन वेच आहे.
हा डायरेक्शन देतो पूर्ण.
ऐकतो सही गोष्टीला तो आवडतो नसतो ते बघ.
ए थांब, त्याला व्हिडिओ काढू दे, त्याला डायरेक्शन नंतर दे तू.
कॅमेरामॅन स्वतः व्हिडिओ बनवत.
उतर चाल.
<laughs> जुगाड बघू शकता, गाड्या आलेल्या आहेत सर्वजण. आता तरी एक गाडी तिकडे पुढे थांबले आणि 3-4 गाड्या अजून बाकी आहेत. त्यांना वेळ जातो तोपर्यंत आम्ही व्हिडिओ काढायचं काम चालू झालेलं आहे. बघू शकता जीतच्या गाडीवर मस्त चढलेलं आहे कॅमेरामॅन, नाशिकवरून आलेला आहे. डेंजर सीन आहे एकदम. तर चला XUV 700 ची आपण व्हिडिओ काढूया. कशात झोपले तू? लावू लावू का? मग बाहेर निघ चाल. आता इथं लावतात मस्त फटाके, गाडी बाहेर आहे.
तिथे आतमध्ये पार्किंगला जायला व्हिडिओ चालू ठेव, चालू ठेव.
चाला चाला तू, ठीक आहे चालेल, बाय. काही चाललो घरी, मस्त जातो घरी, फ्रेश वगैरे होतो, कारण नंतर संध्याकाळी यायचा, पण संध्याकाळचा पार्ट वेगळा असेल आणि अमेझिंग व्हिडिओ होणार आहे संध्याकाळच्या. आताची तेवढी काय झाली नाही, गडबडमध्येच होता सगळा, पण संध्याकाळचा बघूया संध्याकाळी कसं आहे. हा सेपरेट पार्ट आहे ना, तो सेपरेट पार्ट. आता किती झाले ब्लॉग घरी गेल्यावर समजा. आता घरी जाऊन पण डेंजर सीन होणार आहे, कारण मी सांगून नव्हतं गेलो कुठे गेलतो ते, घरात चांगलं नाही. आणि आता 3:30 वाजले, जास्त वेळ झाला, गेलेलो किती 10, 10:15ला. तर चला आता घरी जाऊनच भेटतो तुम्हाला. मस्तपैकी पोचलो घरी आणि मम्मीने घेतलं डायरेक्टली जेवायला वाढायला. तर बघू शकता भाजी आज गुरुवार असल्या कारणाने, आणि तिकडे मस्त उसळ केली, ही बघा, दाखव दाखव, हा दे उसळ. तर चला फटाफट पोटपूजा करून घेऊ, तोपर्यंत मोबाईल लावतो चार्जिंगला, भेटूया थोड्या वेळाने. जस्ट पोचलोय परत विपुल त्यांच्या घरी. मगाशी बोललो मी तुम्हाला ब्लॉग सेपरेट बनवेल, पण आता सेपरेट नाही, याच्यामध्येच कंटिन्यू करतोय. कस्तूप आलाय बघू शकता, आणि मस्त असा कॉंग्रॅच्युलेशन योगराज आणि विपुल. आणि त्यांचं चाललंय अजून सेटअप. गाडी तर दिसतो तुम्हाला आतमध्ये कोणती गाडी होती तुम्ही बघितली, पण आता पूजा करायची आहे घरी म्हणून. तर चला आता वरती जायचं आहे, कृष्णा सुद्धा आहे. आता वरतून शॉट घ्यायचा, बघू आता कसा. तो गेलो चावी आणायला विपुल. यांचा थोडेसे फुगे बाकी आहेत फुगवायचे. चल चला चला, अरे आता खोलून ठेव, नंतरचा नंतर बघू.
गाडी डिलिव्हरीसाठी काय काय जुगाड गेले बघा. इकडे ते कलरचे धुराचे लावलेले आहेत मस्तपैकी. तिकडे विपुल सुद्धा लावतोय. विपुल काय ते धुराचं ना स्मोक, धूर धूर कलर इफेक्ट. इकडे दोन स्पायरो, इकडे दोन स्पायरो, पुढे तीन आहेत त्या साईडला, त्याच्या बाजूला तीन तीन आहे. लावल कोण इथं?
आमचा माणूस.
असं आहे का? कस्तूपच्या केकच्या शॉपला लाईक करा, केकच्या शॉपला लाईक करा, म्हणजे तो डिस्काउंट देईल.
ऑर्डर द्या,
डिस्काउंट देईल ऑर्डर केल्यावर. लाईक पण करा.
जास्त नाही, 200 ते 250 रुपये केक.
त्याला दुकान बंद करायला लागेल.
माचीस नाही इधर तू.
ती माचीस देत होती बघ समोर. लाईटीचा जुगाड वगैरे केलेला आहे मस्तपैकी. आता घेतलाय त्रेबिन कापायला, तर बघूया. इकडं डिस्कशनच चालू आहे, डेंजर डिस्कशन चालू आहे.
चालू देऊन त्यांना लांब तर
कस्तूप तुम्ही लाईट चालू केली, मच्छर किती आले? चला हे घ्या ना पटापट. जेवढा वेळ घालवशाल तेवढा नंतर लाईटीचा प्रॉब्लेम आहे. बंद कर ना मागून.
या तुझ्या घरचं नाही.
हा लाव लाव.
थांब थांब थांब, खाली कर ना हात. स्टार्ट.
आता कटिंग चालू आहे रिबीनची. अपने मोहल्ले में ऐश्वर्या आने वाली है, इसके लिए जुगाड़ चल रहा है.
कट नको, कट नको, मागचा.
<laughs> कट नको करू रे. अरे या टाइमपास नको करू रे. मागचा सपला. वाव. तर काहीच भटजी बुवा कधीच आलाय, फक्त या सीनसाठी हा टाइमपास चालू होता. डेंजर एकदम सीन मस्त झाला एकदम, फक्त लाईटची थोडी कमी भासली, तर जाऊ दे. पण भटजी बुवा घेतील मस्तपैकी पूजा करून. खुर्ची लगाव खुर्ची.
त्या सर्व शीर्ष पूर्णपर्यंत इथेच थांबायचं, भले तुमच्या प्रदक्षिणा पूर्ण झालेल्या असल्या तरी. त्याच्यानंतर मग पुढचं सांगतो.
अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुच्या तमोशिष्यम् अवपश्चात्तात् अवपूर्वस्तात् अवतरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मया त्वमानंदमयस्त्वं ब्रह्म.
तर बघू शकता ना, आणि आता मस्त असं स्वस्तिक काढतंय गाडीमध्ये. बाहेर काढला तर दाखवायला नाही भेटला, तर तोपर्यंत दुसरा शूट करत होतो. तर स्टेअरिंगवर सुद्धा काढलेला आहे. ओके. तर बघू शकता लिंबू ठेवतोय योगराज इकडे, तिकडे भटजीबुवा ठेवतात त्या साईडला दोन, इकडून योगराज ठेवताय.
सेंटरला ठेवा ना. येऊ दे पुढे थोडी मागे. हो. हा, थोडं पाणी टाक तिकडे. हा, इकडे शेंडी तिकडे जाऊ दे गाडीकडे. शेंड्यात पण फुटत नाहीये. उजव्या हातात, उजव्या हाताला टाक.
<laughs>
केलेली आहे ना तुझ्या आतमध्ये. ती तुमची महत्वाची आहे.
एक कियानला घे, कियानला. मस्तपैकी सर्वजण आता नारळ फोडून झालेला आहे. अजून दोन आहेत तरी पण शेवटचे. आता कोण कोण फोडतोय बघायला लागेल. हा मग काढणार ना. आता सर्वात मोठा सेट आलेला आहे. अरे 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 आ आ आ आ. <laughs>
इथे खाली आपण, इथे आपण, आपण इथे खाली आपण. हा, जोरेन ना ताकद.
लाव, फोड फोड, हा फोड, डोक्यावर पड, आपण डोक्यावर, हा डोक्यावर पड, डोक्यावर पड, असा डोक्यावर पड. गटू गटू गटू, घे घे, हात पकड त्याचा, हात पकड, हा हात पकड, हा शपथ.
बाजू बाजू चल, बाजू पाल बाजू.
हा मस्त वाजव. तर गाईज बघू शकता विपुलने आणलेत मस्तपैकी पेढे वाटायला. तर गाईज बघू शकता विपुलने आणलेत मस्त पेढे वाट,
Anil Salvi vlogs घ्या तुमच्यासाठी स्पेशल पेढा.
स्पेशल पेढा मगाशीच होता काला, अजून एक आहे. आणि इकडे नानांची चालली पूजा मस्तपैकी. मामाला शेवटचा दिले. आता सर्वजण आता घेतात आरती करून शेवटची ना, शेवटची आरती ना.
ब्लॉग चालू आहे दादा. हे विप्रा ब्लॉग मध्ये यायचा का?
विप्रा फिल्टरवाली माणूस आहे विप्रा.
फिल्टर का?
हा मग अरे आयफोन असून सुद्धा फिल्टर लावतोय विप्रा. तर बघा विप्राची मजा बघा फक्त आता. बघ किती चेहरा ग्लो आहे तिच्या, तरी फिल्टर लावित असतं, नुसती फिल्टरवाली माणूस. हा काय विप्रा किती फिल्टर लावले दाखव मला, दाखव दाखव, हे बघ हे बघ. हा जा आता आरती कर.
आलो ना तर मध्ये खाली खाली उभं करून उभं वरती कर. हा कॉल. हा आलो आता, हॅलो.
असं असं हॅलो यो यो कर यो यो.
थांब तू पहिला आतमधून चालतो.
हा चल कर. हा
तर गाईज मस्त जेवण करून झालंय, फ्रेश वगैरे झालंय. जाम माझं डोकं सुद्धा दुखतंय आता, नको नको असं झाले, तरी पण एक राऊंड मारायला चालले. आज काय मला ब्लॉग एडिट होणार नाही आणि विपुलची व्हिडिओ मला डाऊट येतं नाही होऊ शकत, तर बघूया ट्राय तर करेल. आता रात्री तर झोप काढेल पहिला, मगाशी पण येऊन झोपलो आणि मग हे केला, जेवण केला आणि आता निघालोय चालायला. तर बघूया कुठे फिरतो रे? हां कुठे फिरतोस?
काय नाही चालतं.
हां ते पण जेवण चालायला झालेले आहेत. तर चला मस्तपैकी चालून येऊ. आणि आजचा चंद्र बघा कसा, आणि उद्या आहे संकष्टी चतुर्थी. हे बघा आता हे फोकस दिसतंय, आम्ही पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा दोन्ही फोकस दिसतंय, त्याच्यामध्ये चंद्र दिसतंय. तर क्रॉस दाखवतो, दिसला तर चांगला दिसेल. इकडं रोडवरून दाखवतो, रोडवर पण फोकस आहे, पण रोडवरून एकदम क्लिअर दिसेल. मस्त असा चंद्र एकदम लाल लाल झालेला आहे. तर काहीच मस्तपैकी चालून झालेलं आहे. आता आवाज पण थोडा हे झाला. चला आजचा जर कार डिलिव्हरीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.